तुकोबारायांनी भगवंताक मागणी मागितली. अभंगाचा सरळ भावार्थ तुमच्या पुढे ठेवलेला आहे. सर्वांनी एकदा सरळ बसा, हातानं टाळी आणि मुखानं त्या प्रभूचे एकदा चिंतन करा. विठोबा रखुमा. त्याचे दान देगा देवा तुझा विसर नवावा, गुण गाईन आवडे त्याची माझे सर्व जोडे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
असो, यथामध्ये यथाविधी अभंगाचा भावार्थ सोडवता आला तसा सोडवण्याचा प्रयत्न केला. वेळ आपल्याकडे फार कमी आहे. या ठिकाणी सुंदर असे गायक मंडळी या साईडला या साईडला परिचित अपरिचित फक्त सर्व गायनाचार्य मंडळीने निसंकोचपणे मला एवढं भरभरून सहकार्य केलं, त्याबद्दल दिंडीच्या तर्फे सर्व गायक मंडळींचं टाळ्याच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत. पेटी मास्तर मृदुंग म्हणे दोघांनी मला सुंदर सहकार्य केलं, त्यांच्यासाठी एकदा विनेकरी आमचे आळंदी ते पंढरपूर सुंदर असा आजी विनेकरी माजी विनेकरी दोन्ही समोरासमोर एकदा टाळ्या वाजवा.
या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत. मी कुणाचा नामोल्लेखन करणार नाही, कारण 100 नावापैकी एक नाव जरी राहिलं तरी त्या माणसाला दुःख होतं. आणि तुम्हाला खरं सांगू, 10 माणसातील 9 माणसांची स्तुती केली ना, दहाव्याला काही म्हटलं नाही तरी ती त्याची निंदा ठरते. म्हणून याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. एवढे 21 दिवस सुंदर काढले आणि जाता जाता माझ्या तोंडाने घाण करू नये म्हणून सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं. भगवान परमात्मा करू, ट्रकवाले असतील, आचारी मंडळ असेल, कलाकार मंडळ असेल, दिंडीतील चालणारे मंडळ असेल, स्वयंपाक करणारे मंडळी असेल, गायक मंडळ असेल, विनेकरी असतील, तुळसवाले महिला असतील, आमचे कार्यकर्ते मंडळी असतील, स्वयंसेवक असतील, या ठिकाणी कलाकार, मृदुंगमणी, पेटी मास्तर, गायक मंडळी, सर्व जेवढी मंडळी आहेत सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पांडुरंगाला एकच प्रार्थना करतो, भगवंताने तुम्हाला भरपूर असं निरोगी आयुष्य द्यावं. कारण कलियुगात माणसं रोगानं मरते आणि त्या निरोगी शरीर प्रकृतीचा भोग घेण्यासाठी घनघोर असं आयुष्य पांडुरंगाने तुम्हाला द्यावं, एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून झालेली सेवा जगाचा चालक मालक पालक असणारा भगवान विष्णू, माझे गुरु अंजनीसुत हनुमंतरायांच्या चरणी तुम्हा सर्व आई वडिलांच्या चरणी सादर समर्पित. तुकाराम.